Hello students, science eighty out of eighty या सिरीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण स्टार्ट करतोय चॅप्टर नंबर वनपासून, ज्याचं नाव आहे Heredity आणि Evolution. ठीक आहे, वन बाय वन आपण सगळे टॉपिक स्टडी करायचे आहे. पहिला आपण या चॅप्टरचा ओव्हरव्ह्यू घेऊया. या ओव्हरव्ह्यू म्हणजेच याच्या या टॉपिकमध्ये, या चॅप्टरमध्ये काय काय इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत जे आपल्याला स्टडी करायचं ते बघूया. सर्वात पहिलं आपल्याला एक स्टडी करायचं आहे ते म्हणजे Heredity आणि हे Hereditary Changes. Heredity म्हणजे काय असतं आणि Hereditary Changes काय काय आहेत हे आपल्याला पहिले स्टडी करायचं आहे. नंतर आहे ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड ट्रान्सलोकेशन. ह्या खूप इम्पॉर्टंट प्रोसेसेस आहेत आपल्याला स्टडी करायच्या आहेत. नंतर आहे एव्होल्युशन म्हणजे काय आणि एव्होल्युशनचे काय काय एव्हिडन्स, आपल्याला कसं कळतं की काय काय एव्हिडन्सेस आहेत, म्हणजे एव्होल्युशन कसं होतं, त्याचे आपल्याला कशावरून कळतं की हां बाबा याच्यामध्ये हे एव्होल्युशन होतं आहे, अशा प्रकारे होत आहे, याचे काय काय एव्हिडन्सेस आहेत, तर हे एव्हिडन्सेस आपण स्टडी करणार आहे. त्याच्यामधलं पहिले मॉर्फॉलॉजिकल आहे, ॲनाटॉमिकल आहे, वेस्टिजियल आहे, पॅलेंटॉलॉजिकल, करेक्टिव्ह लिंक्स आणि एम्ब्रिओलॉजिकल, हे सगळे एव्हिडन्सेस आपण बघणार आहे. नंतर दोन इम्पॉर्टंट बायोलॉजिस्ट आहेत, त्यांच्या थेरीज आपल्याला एक्झाममध्ये विचारतात, त्यामुळे त्या इम्पॉर्टंट थेरीज आपण स्टडी करणार आहे. एक पहिली आहे डार्विन्स थेरी, दुसरी दुसरी आहे लमार्किझम. तर ह्या दोन इम्पॉर्टंट थेरीज आहेत ज्या आपल्याला एक्झाममध्ये विचारतात आणि त्या आपल्याला माहिती पाहिजे. नंतर third one is human human evolution. मग माणसांचं एव्होल्युशन कसं झालं, आपण अगोदर कसं होतो आणि आत्ता कसं झालं आहे, हे सगळं आपण या या टॉपिकमध्ये स्टडी करणार आहे. ठीक आहे, तर आपण पहिल्या टॉपिकपासून स्टार्ट करू. ठीक आहे, बघा फर्स्ट पॉईंट आहे Heredity अँड Hereditary Changes. पहिला तर आपण Heredity काय ते बघूया. बघा, हेरिडिटीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काही आपल्या बॉडीमध्ये काही कॅरेक्टर असतात जे आपण आपल्या पॅरेंट्सकडून आपल्यामध्ये आलेले असतात, म्हणजे त्याला आपण म्हणतो की characters inherited by parents. Okay, तर अशी एक प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये पॅरेंट्सचे जे काही कॅरेक्टर असतात ते त्यांच्या ऑफस्प्रिंगमध्ये म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये येतात. यालाच आपण म्हणतो Heredity. याला आपण म्हणतो Heredity. म्हणजे Heredity म्हणजे काय असतं, तर एक एक प्रोसेस असतं ज्याच्यामध्ये काय होतं की जे पॅरेंटचे कॅरेक्टर्स असतात ते कॅरेक्टर्स मुलांमध्ये, जे बायोलॉजी कॅरेक्टर असतात जे ट्रान्सफर होतात मुलांमध्ये. आता याचं उदाहरण द्यायचं असेल तर फॉर एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे, जर समजा एक सिम्पल एक्झाम्पल घेतलं ते म्हणजे डोळ्याचं कलर, I colour. एखाद्या पॅरेंटचं जे आईचे कलर असतात ते त्या मुलांमध्ये येतात. किंवा एक हाईटचं एक असतं की समजा पॅरेंटची हाईट असेल तर मुलांची पण हाईट असते, ब्लड ग्रुप पण असू शकतो. म्हणजे हे असे काही कॅरेक्टर आहे जे पॅरेंट्सकडून मुलांमध्ये येतात आणि ज्या प्रोसेसमध्ये हे कॅरेक्टर्स बायोलॉजिकल कॅरेक्टर ट्रान्सफर होतात from parents to the offspring, त्या प्रोसेसला आपण म्हणतो Heredity. सिम्पल आहे, समजते सगळ्यांना. ओके, आता Hereditary Changes म्हणजे काय असतं की कधी कधी हे जे ट्रान्सफर होतं ना पॅरेंट्सकडून मुलांमध्ये जे कॅरेक्टर ट्रान्सफर होतात हे जीनच्या थ्रू होत असतं. म्हणजे जे जीन असतात त्या जीन्समध्ये काही चेंजेस झाल्यानंतर जेव्हा ऑफस्प्रिंग म्हणजे पॅरेंट्सपासून ऑफस्प्रिंगपर्यंत काही जीन ट्रान्सफर होतात, तर या जीनमध्ये समजा जर काही चेंजेस आले तर त्याच्यामध्ये काही चेंजेस येतात जीन्समध्ये. म्हणजे सगळेच्या सगळे कॅरेक्टर असं पण होऊ शकतं की काही कॅरेक्टर त्या मुलांमध्ये येणार नाही, किंवा वेगवेगळे सिबलिंग्स असेल तर त्यांचे कॅरेक्टर्स ते वेगवेगळे दिसतात. याचा अर्थ काय की जे इनहेरिट केलेले जीन्स आहेत त्याच्यामध्ये व्हेरिएशन आलं, आणि जेव्हा जेव्हा व्हेरिएशन येतं एखाद्या कॅरेक्टरमध्ये, ज्यावेळेस व्हेरिएशन येतं त्याला आपण म्हणतो Hereditary Changes. ठीक आहे, तर आपण परत रिवाईज करूया. Heredity म्हणजे एक अशी प्रोसेस ज्याच्यामध्ये बायोलॉजिकल कॅरेक्टर ट्रान्सफर होतात from offspring to from parents to the offspring, आणि Hereditary Changesमध्ये जे पण कॅरेक्टर ट्रान्सफर होतात त्याच्यामध्ये काय होतं, व्हेरिएशन येतं, आणि यालाच आपण म्हणतो Hereditary Changes म्हणतो. ठीक आहे, तर अशा रीतीने आपला हा फर्स्ट टॉपिक झालेला आहे. आपण नेक्स्ट टॉपिक बघूया.